सुभाषनगर परिसरात राहणाऱ्या आशिष दिनकर लवटे यांच्या बंद घराचा कडीकोयंडा तोडून अज्ञातांनी त्यांच्या घरातील सुमारे दीड लाख रुपये किमतीचे तिजोरीतील दागिने लंपास केलेत. या प्रकरणी आशिष लवटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञाताविरोधात राजारामपुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आशिष दिनकर लवटे हे कुटुंबियांसमवेत माळी कॉलनी सुभाषनगर इथे राहतात. शनिवारी दुपारी ते एका कार्यक्रमासाठी परगावी गेले होते. यावेळी अज्ञातांनी त्यांच्या बंद घराचा कडीकोयंडा तोडून घरात प्रवेश केला. यावेळी चोरट्यांनी घरातील तिजोरीत ठेवलेले दोन तोळे वजनाचे सोन्याचे गंठण, सोन्याच्या लहान मुलांच्या अंगठ्या, चांदीचे पैंजण आणि गणपतीचे चांदीचे अलंकार असा सुमारे एक लाख छप्पन हजार रुपयांचा ऐवज लंपास केला. सोमवारी दुपारी लवटे कुटुंबीय परगावाहून परत आल्यानंतर चोरीचा हा प्रकार त्यांच्या निदर्शनास आला. या प्रकरणी आशिष लवटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञाताविरोधात राजारामपुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. MAZA MAHARASHTRA, Kolhapur.